मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहा वितरित करण्यात आला.
शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊ लागला आहे. आज सकाळपासूनच अनेक बँकांमधून माहिती मिळत आहे की शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल चार हजार रुपये जमा झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून आज येतील, उद्या येतील अशा चर्चा सुरू होत्या, पण आता सरकारच्या निर्णयानंतर त्या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. याचा अर्थ असा की वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस खरोखरच दिलासादायक ठरणार आहे. आजची ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत अतिशय मोठा निर्णय घेतला. या निर्णयानुसार शेतकऱ्यांना मिळणाऱ्या रकमेचं वाटप आता तीन टप्प्यांमध्ये करण्यात येणार आहे. म्हणजेच हप्त्यांचं वितरण टप्प्याटप्प्याने सर्व जिल्ह्यांमध्ये केलं जाईल. आजपासूनच काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे तुमचं नाव या योजनेत आहे का, तुम्ही पात्र आहात का, हे नक्की एकदा तपासून घ्या. त्याचप्रमाणे स्वतः फडणवीस साहेबांनीही माध्यमांसमोर सांगितलं की आज काही निवडक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाईल. त्यामुळे ज्यांनी व्हिडिओच्या आधीच्या बातम्या पाहिल्या आहेत त्यांना याची झलक मिळालीच असेल. आता एकूणच सरकारकडून निर्णय स्पष्ट झाल्यामुळे आता प्रत्यक्ष पैसे शेतकऱ्यांच्या हातात पोहोचायला सुरुवात झालेली आहे आणि हीच खरी आनंदाची बातमी आहे. सरकारकडून अतिशय मोठं अपडेट आलं. राज्य सरकारने जिल्ह्यानुसार यादी तयार केली आहे, ज्या जिल्ह्यांमध्ये आजपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे थेट जमा होणार आहेत. आता ही जी संपूर्ण यादी आहे, आम्ही ती यादी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. सरकारने स्पष्ट केलं आहे की रकमेचं वाटप तीन टप्प्यांमध्ये केलं जाईल. पहिल्या टप्प्यात काही निवडक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आजच रक्कम मिळेल, तर उर्वरित जिल्ह्यांना पुढील काही दिवसात पैसे मिळतील. त्यामुळे तुमचं नाव कोणत्या टप्प्यात आहे आणि तुमच्या खात्यात पैसे आलेत का हे तपासणं तुमच्यासाठी अतिशय गरजेचं आहे. जर तुमच्या जिल्ह्यात अजून पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही बिलकुल काळजी करू नका, कारण सरकारकडून सांगण्यात आलं आहे की संपूर्ण राज्यात एकाच वेळी सर्व बँकांमध्ये पैसे सोडलेले नाहीत. काही जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा सुरू झालेला आहे आणि उरलेल्या जिल्ह्यांमध्ये लवकरच हप्ते वितरित होणार आहेत. तसंच तुम्ही लक्षात ठेवा, पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांचे हप्ते साधारणपणे चार महिन्यांनी दिले जातात. आता त्या कालावधीची मुदत पूर्ण झाल्यामुळे सरकारने निधी सोडण्यास सुरुवात केली. त्यामुळे पुढच्या काही दिवसात उरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये सुद्धा रक्कम जमा केली जाईल. आता तुम्ही थोडंसं संयम दाखवायला हवं आणि त्यासोबत तुम्ही एक अतिशय महत्त्वाचं काम करा, तुमचं खातं नेहमी तपासत राहा. आता अखेर महाराष्ट्राचाही नंबर लागलेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेचे हप्ते जमा होण्यास सुरुवात झाली. आता यामागचं कारण सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. मागच्या वेळेस जेव्हा या दोन्ही योजनांचे पैसे सोडण्यात आले होते तेव्हा अनेक बँकांमध्ये तांत्रिक अडचणींमुळे रक्कम अडकून पडली होती.
आता सरकारने यामध्ये लक्ष घातलं आणि तपासात समोर आलं की काही बँकांमध्ये योग्य सर्व्हर किंवा I F S C कोडच्या संबंधात अतिशय मोठ्या तांत्रिक समस्या होत्या. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे पैसे वेळेवर खात्यात पोहोचले नाहीत. आता याच कारणामुळे यावेळी सरकारने मोठा निर्णय घेतला. फक्त निवडक आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम बँकांमधूनच रक्कम सोडण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी या संदर्भात बँकांची यादी, आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये रक्कम वितरित केल्या जाईल हे अधिकृतपणे जाहीर केलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजना यांचे हप्ते घेत असाल तर तुमचे खाते कोणत्या बँकेत आहे हे सगळ्यात आधी तपासा, कारण या यादीत असलेल्या निवडक बँकांमधील खात्यांमध्येच आजपासून पैसे जमा होतील. आता हा जो निर्णय आहे हा निर्णय शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक आहे, कारण यामुळे मागच्या वेळेस झालेल्या विलंबाचा त्रास आता तुमच्यासाठी टळणार आहे आणि प्रत्येक पात्र शेतकऱ्याला त्याच्या हक्काचा हप्ता वेळेत भेटणार आहे. आज तुमच्यासाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. राज्य सरकारने ज्या जिल्ह्यांमध्ये आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये रक्कम जमा होणार आहे त्यांची यादी अधिकृतपणे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केली. तसेच या निर्णयाला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनीही पूर्ण पाठबळ दाखवलंय. आता आजपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल. आता पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपयांचा हप्ता आजपासूनच अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. सकाळपासूनच वेगवेगळ्या बँकांमधून पैसे जमा झाल्याचा संदेश येऊ लागला आहे. आता तुमच्या मनात प्रश्न येत असेल की माझं नाव यादीत आहे का, माझ्या बँकेत पैसे जमा झाले आहेत का? तर तुम्ही बिलकुल काळजी करू नका. आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण यादीच दाखवणार आहोत, ज्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँकांमध्ये पहिल्या टप्प्यात पैसे जमा होणार आहेत याची सविस्तर माहिती तुम्हाला पुढे समजणारच आहे. तर लक्षात ठेवा, सध्या केवळ काही निवडक जिल्ह्यांमध्ये आणि ठराविक बँकांमधूनच रक्कम वितरित केली जात आहे. त्यामुळे तुमच्या बँकेचं नाव त्या यादीत आहे का हे तपासून पाहणं तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. ज्यांचं नाव आहे त्यांच्यासाठी आजचा दिवस अतिशय सुखद आणि दिलासादायक आहे, कारण त्यांच्या खात्यात हक्काचा हप्ता जमा होऊ लागला आहे. अखेर ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता तो क्षण आत्ता आलाच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या जिल्ह्यांची आणि बँकांची निवड केली त्या ठिकाणी आजपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्यास सुरुवात झाली. आता गेल्या काही दिवसांपासून पैसे आज येतील, उद्या येतील अशा चर्चेमुळे सगळे शेतकरी अक्षरशः वैतागले होते. पण आता ती वाटच संपलेली आहे, कारण आज सकाळपासूनच अनेक शेतकऱ्यांना बँकांकडून एस एम एस येत होतोय की त्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा झालेले आहेत. आता ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. याचा अर्थ असा की पीएम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये अशा पद्धतीने चार हजार रुपये खात्यात जमा झाल्याचा एस एम एस शेतकऱ्यांना आलेला आहे.
काही शेतकऱ्यांनी तर आमच्याशी संपर्क साधून सांगितलं की त्यांच्या खात्यात रक्कम आली असून त्यांना बँकेकडून अधिकृत मेसेज सुद्धा मिळाला आहे. यावरून आपल्याला स्पष्ट होते की सरकारने ज्या बारा जिल्ह्यांची आणि दहा प्रमुख बँकांची निवड केली त्या ठिकाणी निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे का आणि तुमचं खातं सरकारने निवडलेल्या बँकांमध्ये आहे का हे तुम्ही नक्की तपासा. कारण सरकारने स्पष्ट केलं आहे की ज्या बँकांची तांत्रिक व्यवस्था तयार आहे म्हणजे चांगली आहे त्याच बँकांमधून पहिल्या टप्प्यात पैसे सोडण्यात येतील. आता याचा अर्थ असा की आता ही केवळ बातमी नाही आहे, तर प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसा जमा होत असल्याचा एक पुरावा सुद्धा आहे. आता एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालील सरकारने अतिशय मोठा निर्णय घेतला. कोणत्या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये रक्कम जमा होईल आणि कोणत्या बँकांमधून पैसे वितरित होतील याची यादीच आपल्या महाराष्ट्र सरकारने अधिकृतपणे जाहीर केली. आता जर तुम्हाला नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेचा चार हजार रुपयांचा हप्ता आजच तुमच्या खात्यामध्ये हवा असेल तर काही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आता सगळ्यात आधी तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे का हे तुम्ही काळजीपूर्वक तपासा, कारण जर तुमचा जिल्हा समाविष्ट असेल तर तुम्हाला पुढील काही तासात किंवा जास्तीत जास्त उद्यापर्यंत पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याच पद्धतीने तुमचं खातं सरकारने निवडलेल्या बँकांपैकी एका बँकेत असणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुमचं बँक खातं त्या यादीतील बँकेत आहे आणि तुमचं खातं हे सक्रिय आहे तर तुम्हाला सरकारकडून थेट हप्ता जमा होणार आहे. आता आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी माध्यमांमधून सांगितलं की जिल्ह्यानुसार निधी सोडण्याची प्रक्रिया सुरू झाली असून पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांना काही तासातच रक्कम भेटणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि बँक तुम्ही एक वेळेस तपासून पहा, कारण आजच तुमच्या खात्यात चार हजार रुपयांचा लाभ जमा होण्याची शक्यता खूप जास्त आहे. आता खरी आणि खात्रीशीर बातमी समोर आहे. सरकारने अधिकृतपणे बँकांची यादीसुद्धा जाहीर केली, ज्या बँकांमधून शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पीएम किसान आणि नमोचे पैसे थेट जमा होणार आहेत. आता सध्या ही रक्कम फक्त निवडक बँकांमध्ये सोडण्यात येत आहे, कारण काही बँकांमध्ये अजूनही तांत्रिक समस्या आहे, जसं की I F S C code किंवा सर्व्हर यांच्या संबंधात काही मोठ्या समस्या आहेत, ज्यामुळे पैसे अडकण्याचा धोका होतो. आता हे टाळण्यासाठी सरकारने ठरवलं आहे की पहिल्या टप्प्यात फक्त तांत्रिकदृष्ट्या सक्षम आणि व्यवस्थित बँकांमध्येच रक्कम जमा केली जाईल. आता आपण पाहू की या कोणत्या बँकांमध्ये सर्वात आधी पैसे जमा होतील. आता सगळ्यात पहिली जी बँक आहे ती बँक आहे H D F C bank. जर तुमचं खातं एच डी एफ सी बँकेत असेल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. या बँकेत सकाळपासूनच अनेक शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे जमा झालेले आहेत. अनेक शेतकऱ्यांना एस एम एसच्या माध्यमातून याची पुष्टीसुद्धा मिळाली आहे. म्हणूनच जर तुम्ही एच डी एफ सी बँकेचे ग्राहक असाल आणि तुमचं खातं ॲक्टिव्ह असेल तर पुढील काही तासांच्या आत तुमच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता खूप जास्त आहे. आता पुढे आपण पाहणार आहोत की एच डी एफ सी बँकेनंतर कोणत्या इतर बँकांमध्ये सरकारने निधी सोडण्यास सुरुवात केली आहे.
आणि त्या बँका कोणत्या जिल्ह्यासाठी निवडलेल्या आहेत, म्हणूनच पुढचा भाग तुम्ही नक्की पहा. आता आपण पाहू की या कोणत्या बँकांमध्ये प्रत्यक्षात पैसे जमा होऊ लागले आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. सरकारने ज्या बँकांना पहिल्या टप्प्यात निवडले त्यामध्ये एच डी एफ सी बँकेनंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे I C I C I bank. आता या बँकेमध्ये अनेक शेतकऱ्यांची खाती असून मोठ्या प्रमाणात कर्जाचे व्यवहार सुद्धा होतात, त्यामुळे सरकारने ही बँक पहिल्या यादीमध्ये समाविष्ट केली. जर तुमचं खातं I C I बँकेत असेल तर पुढील काही तासांच्या आत किंवा उद्यापर्यंत तुमच्या खात्यात पैसे शंभर टक्के जमा होतील. आता त्यानंतर पुढची बँक म्हणजे कोटक महिंद्रा बँक. आता या बँकेतही सरकारने निधी सोडला आणि काही जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे जमा सुद्धा झाले. त्याच्यानंतर नंबर लागतो बँक ऑफ बडोदाचा. आता यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, सध्या ही प्रक्रिया फक्त बारा जिल्ह्यांच्या पुरतीच मर्यादित आहे. आता सरकारने या ठिकाणी एक गोष्ट स्पष्टपणे सांगितली आहे, पैसे अडकू नयेत आणि प्रत्येक पात्र शेतकऱ्याला रक्कम वेळेत मिळावी यासाठी हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. आता पुढील काही दिवसात उरलेल्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हप्त्याचं वितरण होणार आहे. त्यामुळे जर तुमच्या जिल्ह्यात अजून पैसे आले नसतील तर तुम्ही बिलकुल काळजी करू नका, पुढील आठवड्यात तुमचा नंबर शंभर टक्के लागू शकतो. आता त्यानंतर पुढची महत्त्वाची बँक आहे ती बँक ऑफ महाराष्ट्र. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपैकी सर्वाधिक खाती या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आहेत. यामुळे सरकारने या बँकेला सुद्धा पहिल्या टप्प्यात समाविष्ट केलं. आता या बँकेत खातं असलेले अनेक शेतकरी सांगत आहेत की त्यांच्या खात्यामध्ये आज सकाळपासूनच पैसे जमा झाले आहेत. त्यानंतर नंबर लागतो बँक ऑफ इंडियाचा. आता या बँकेत ज्या शेतकऱ्यांची खाते आहेत त्यांना सुद्धा बँकेकडून एस एम एस आला आहे की त्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये सरकारकडून जमा झालेले आहेत. जर तुमचं खातं बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुम्ही नक्कीच नशीबवान आहात. आणि शेवटी लक्षात ठेवा की या बारा जिल्ह्यांमध्येच आज पैसे जमा होत आहेत, त्यामुळे तुमचा जिल्हा या यादीत आहे का हे तपासणं तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला तुमच्या हक्काचा चार हजार रुपयाचा लाभ नक्कीच मिळेल. आता अतिशय महत्त्वाचा भाग तुम्ही पाहाल की आपण या बारा जिल्ह्यांवर लक्ष ठेवूया, कारण महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत, पण सध्या या फक्त बारा जिल्ह्यांमध्ये पी एमचा आणि नमो या दोन्ही योजनांचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जर तुमचा जिल्हा या बारा जिल्ह्यांमध्ये असेल तर पैसे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात येऊन पडतील. आता आपण बघूया की ही रक्कम कोणकोणत्या बँकांमध्ये जमा होत आहे. तर नंतर नंबर लागतो आपल्या पोस्ट ऑफिस बँकेचा. आता ही एक विश्वसनीय बँक असून अनेक शेतकऱ्यांचे खाते या बँकेमध्ये आहेत. आता या बँकेमध्ये आज पैसे जमा होऊ लागले आहेत. त्याच्यानंतर नंबर लागतो आपल्या भारताच्या सगळ्यात मोठ्या बँकेचा, म्हणजे ती आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. शेतकऱ्यांमध्ये ही बँक अतिशय लोकप्रिय आहे. आता या बँकेमध्ये सुद्धा पैसे देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक. आता या बँकेत अनेक शेतकऱ्यांचे कर्ज रेकॉर्ड आहेत. आता या बँकेमध्ये पीएम किसानचा दोन हजारचा आणि नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपयांचा अशा पद्धतीने चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागले आहेत. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुमचं खातं या बारापैकी कोणत्या बँकांमध्ये आहे हे तुम्ही नक्की तपासा, कारण यादीत आल्यास आजच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील आणि ते सुद्धा तुमच्या हक्काचे. आता त्यानंतर बँक आहे जिल्हा सहकारी बँक. आता ही जी जिल्हा सहकारी बँक आहे ती प्रत्येक जिल्ह्यात असते. या बँकेतही आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले आहेत. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती अधिकृतपणे दिली. प्रत्येक जिल्ह्याची यादी तयार केली गेली असून तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे का हे तपासणं सुद्धा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे, कारण जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये असेल तर फक्त काही तासांच्या आत किंवा उद्यापर्यंत तुमच्या खात्यात पैसे शंभर टक्के जमा होतील. आता सध्या फक्त बारा जिल्ह्यांमध्येच पैसे जमा होत आहेत. आता हे बारा जिल्हे कोणते आहेत हे माहीत करून घेणं तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आता त्यामध्ये सगळ्यात आधी नंबर लागतो हा नागपूर जिल्ह्याचा, संत्र्याचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध असलेला आपला नागपूर जिल्हा. त्याच्यानंतर आहे सातारा, सोलापूर, यवतमाळ. त्याच्यानंतर आहे आपला द्राक्षांचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध असलेला नाशिक जिल्हा. त्याच्यानंतर आहे जळगाव. त्याच्यानंतर आहे सोलापूर, परभणी, लातूर, वर्धा, उस्मानाबाद आणि सगळ्यात शेवटी नंबर लागतो तो आपल्या नांदेड जिल्ह्याचा. अशा पद्धतीने या बारा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे आज थेट जमा झालेले आहेत. त्याच पद्धतीने उद्यापासून पुढील टप्प्यात निवडलेल्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू होईल. आता तीन टप्प्यांमध्ये निधीचं वितरण होणार आहे आणि तुमचा जिल्हा या यादीत आहे का ही माहिती तुम्ही काळजीपूर्वक तपासा. त्यामुळे तुमच्या हक्काचा पैसा तुम्हाला वेळेत मिळेल आणि मागच्या वेळेस जसा तुम्हाला त्रास झाला होता तसा त्रास आता होणार नाही. आज बारा जिल्ह्यांमध्ये थेट पैसे जमा होणार आहेत, तर उद्यापासून पुढील टप्प्यात पाच जिल्ह्यांमध्ये रक्कम जमा होईल. म्हणजेच हप्त्याचं वितरण टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुरू झालेलं आहे. आता जर तुम्हाला पैसे मिळवताना काही अडचण येत असेल तर तुम्ही बिलकुल घाबरून जायचं नाही, तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला कशा पद्धतीची अडचण येत आहे, आम्ही तुम्हाला शंभर टक्के मदत करू. आता अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र तुम्ही विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.